स्वामी समर्थ चालिसा. चाळीस जन्म सोबत समर्थ स्वामी. जे स्वामी चालिसा वाचतील मनोमनी, जे स्वामी समर्थ रोज स्मरिते, नित्य त्यात दत्तगुरु पाहती. साक्षात श्री दत्तगुरूंची हसरी मूर्ती, करी साऱ्या कामनाची पूर्ती. दत्तगुरु प्रथम प्रेम प्रेमळ अवतार, द्वितीय श्रीपाद वल्लभ अवतार, तृतीय ते नृसिंह सरस्वती अवतार, चतुर्भुज ते स्वामी समर्थ अवतार. कधी वारुळातून घेतला अवतार, कधी वटवृक्षाद्वारे घेतला अवतार, कधी घेतला ओंकार रूपातून ओंकारातून अवतार, कधी धरणीतूनच भूवरी अवतार, लोकावाटे आकाशातूनच घेतला अवतार, कधी कोठे जंगलात घेतला अवतार, कधी शोधू नये नदीचे मूळ, कधी शोधू नये गुरुचे कूळ, हसत हसत बोले औदुंबराचे मूळ, कधी डोले वटवृक्षांचे पारंबी मूळ. आदित्या सम तेजस्वी चेहरा, चंद्रमा सम शीतल तू गुरुवरा, करुण वत्सल स्वामी दयाघना, अति प्रेमळ मूर्ती मना मना. चित्तबुद्धी स्थिर करीशी ध्याने, भक्ती मार्ग तव डोळस श्रद्धेने, सार्थक झाले शतजन्माचे, ऋण फिटले सात जन्माचे. कर्म करूनही न उरली आसक्ती, दिनरात करता तुझीच भक्ती, सुख समाधानात शांतीची शक्ती, तुझ्यामुळेच आली अंगात शक्ती. तू साऱ्यांचा करुणासागर, शीतल भक्तीने भरली घागर, हाती धरिला नाम जपाचा नांगर, साक्षात झाला सोन्याचाच नांगर. अजानुबाहू तुझे मनोहर रूप, तू स्वामी स्वर्गाने सुस्वरूप, अज्ञानीसाठी घेतले सामान्य रूप, विद्वानासाठी घेतले गुरुरूप, शरण आणण्या शत्रूस घेतले उग्र रूप, जसे अर्जुनास दाविले श्रीकृष्ण विश्वरूप, भूत पिशाच केले सरळ, अनेकांच्या मनातील झटकले वारुळ, राजे राजवाडे केले अनेक सरळ, गच्च दात खिळी हाती दिला नारळ, भक्ता हाती स्वदेचे श्रीफळ, भक्त बालकांप्रती प्रेमळ सुफळ, गर्व न बाळगता आले जे शरण, चुकविले स्वामींनी त्यांचे मरण, फोडिले अनेक संकटांचे धरण, भुकेल्याला दिले प्रसाद भात वरण. प्रेमळ स्वामी समर्थ दत्त अवधूत, तेहतीस कोटी देवांचा तू दूत, गंगेकाठी जशी पापे धूत, स्वामी नजरेने सारी पापे धूत. छेली खेडी ग्रमी तू अवतारला, जग उद्धारासाठी खरा अवतरला, चोळप्पा बाळप्पा झाले महाकल्याण, तुझ्यासारखा नाही कोणी दयाळू, तुझ्यासारखा नाही कोणी मायाळू. ज्याच्या घराला स्वामींचा स्पर्श, त्या घराला लक्ष्मीचा स्पर्श, ज्या घरात येई संकट, स्वामी नाम घेता पळे संकट, सोपा सुखकार मार्ग दावती, सदा गावी स्वामींची कीर्ती. स्वामी नामात नाही अंधश्रद्धा, नास्तिक हा हो ठेवा पूर्ण श्रद्धा, येईल अनुभव याच जन्मी पारणे फिटेल जन्मोजन्मी. मनोभावे जे स्वामी पूजती, नाही चिंता नाही भीती. स्वामी नाम घेता अंधारात उजाला, सिकंदर पौरस सामना जिंकला. अमर दत्तरूप तू मानव देही, भक्त मागती ती संपदा तू देई. भक्त विलासी वाहे सरिता, स्वामी चालिसाचा जप आचरिता. श्री स्वामी समर्थ चालिसा संपूर्णम. स्वामी समर्थ चालिसा. चाळीस जन्म सोबत समर्थ स्वामी, जे स्वामी चालिसा वाचतील मनोमनी, जे स्वामी समर्थ रोज स्मरिते, नित्य त्यात दत्तगुरु पाहती. साक्षात श्री दत्तगुरूंची हसरी मूर्ती, करी साऱ्या कामनाची पूर्ती. दत्तगुरु प्रथम प्रेम प्रेमळ अवतार, द्वितीय श्रीपाद वल्लभ अवतार, तृतीय ते नृसिंह सरस्वती अवतार, चतुर्भुज ते स्वामी समर्थ अवतार. कधी वारुळातून घेतला अवतार, कधी वटवृक्षाद्वारे घेतला अवतार, कधी घेतला ओंकार रूपातून ओंकारातून अवतार, कधी धरणीतूनच भूवरी अवतार, लोकावाटे आकाशातूनच घेतला अवतार, कधी कोठे जंगलात घेतला अवतार, कधी शोधू नये नदीचे मूळ, कधी शोधू नये गुरुचे कूळ, हसत हसत बोले औदुंबराचे मूळ, कधी डोले वटवृक्षांचे पारंबी मूळ. आदित्या सम तेजस्वी चेहरा, चंद्रमा सम शीतल तू गुरुवरा, करुण वत्सल स्वामी दयाघना, अति प्रेमळ मूर्ती मना मना. चित्त बुद्धी स्थिर करीशी ध्याने, भक्ती मार्ग तव डोळस श्रद्धेने. सार्थक झाले शतजन्माचे, ऋण फिटले सात जन्माचे. कर्म करूनही न उरली आसक्ती, दिनरात करता तुझीच भक्ती. सुख समाधानात शांतीची शक्ती, तुझ्यामुळेच आली अंगात शक्ती. तू साऱ्यांचा करुणासागर, शीतल भक्तीने भरली घागर. हाती धरिला नाम जपाचा नांगर, साक्षात झाला सोन्याचाच नांगर. अजानुबाहू तुझे मनोहर रूप, तू स्वामी स्वर्गाने सुस्वरूप. अज्ञानीसाठी घेतले सामान्य रूप, विद्वानासाठी घेतले गुरुरूप. शरण आणण्या शत्रूस घेतले उग्र रूप, जसे अर्जुनास दाविले श्रीकृष्ण विश्वरूप. भूत पिशाच केले सरळ, अनेकांच्या मनातील झटकले वारुळ. राजे राजवाडे केले अनेक सरळ, गच्च दात खिळी हाती दिला नारळ. भक्ता हाती स्वदेचे श्रीफळ, भक्त बालकांप्रती प्रेमळ सुफळ. गर्व न बाळगता आले जे शरण, चुकविले स्वामींनी त्यांचे मरण. फोडिले अनेक संकटांचे धरण, भुकेल्याला दिले प्रसाद भात वरण. प्रेमळ स्वामी समर्थ दत्त अवधूत, तेहतीस कोटी देवांचा तू दूत. गंगेकाठी जशी पापे धूत, स्वामी नजरेने सारी पापे धूत. छेली खेडी ग्रमी तू अवतारला, जग उद्धारासाठी खरा अवतरला. चोळप्पा बाळप्पा झाले महाकल्याण, तुझ्यासारखा नाही कोणी दयाळू, तुझ्यासारखा नाही कोणी मायाळू. ज्याच्या घराला स्वामींचा स्पर्श, त्या घराला लक्ष्मीचा स्पर्श.
ज्या घरात येई संकट, स्वामी नाम घेता पळे संकट. सोपा सुखकार मार्ग दावती, सदा गावी स्वामींची कीर्ती. स्वामी नामात नाही अंधश्रद्धा, नास्तिक हा हो ठेवा पूर्ण श्रद्धा. येईल अनुभव याच जन्मी, पारणे फिटेल जन्मोजन्मी. मनोभावे जे स्वामी पूजती, नाही चिंता नाही भीती. स्वामी नाम घेता अंधारात उजाला, सिकंदर पौरस सामना जिंकला. अमर दत्तरूप तू मानव देही, भक्त मागती ती संपदा तू देई. भक्त विलासी वाहे सरिता, स्वामी चालिसाचा जप आचरिता. श्री स्वामी समर्थ चालिसा संपूर्णम. स्वामी समर्थ चालिसा. चाळीस जन्म सोबत समर्थ स्वामी, जे स्वामी चालिसा वाचतील मनोमनी, जे स्वामी समर्थ रोज स्मरिते, नित्य त्यात दत्तगुरु पाहती. साक्षात श्री दत्तगुरूंची हसरी मूर्ती, करी साऱ्या कामनाची पूर्ती. दत्तगुरु प्रथम प्रेम प्रेमळ अवतार, द्वितीय श्रीपाद वल्लभ अवतार, तृतीय ते नृसिंह सरस्वती अवतार, चतुर्भुज ते स्वामी समर्थ अवतार. कधी वारुळातून घेतला अवतार, कधी वटवृक्षाद्वारे घेतला अवतार, कधी घेतला ओंकार रूपातून ओंकारातून अवतार, कधी धरणीतूनच भूवरी अवतार, लोकावाटे आकाशातूनच घेतला अवतार, कधी कोठे जंगलात घेतला अवतार, कधी शोधू नये नदीचे मूळ, कधी शोधू नये गुरुचे कूळ. हसत हसत बोले औदुंबराचे मूळ, कधी डोले वटवृक्षांचे पारंबी मूळ. आदित्या सम तेजस्वी चेहरा, चंद्रमा सम शीतल तू गुरुवरा. करुण वत्सल स्वामी दयाघना, अति प्रेमळ मूर्ती मना मना. चित्त बुद्धी स्थिर करीशी ध्याने, भक्ती मार्ग तव डोळस श्रद्धेने. सार्थक झाले शतजन्माचे, ऋण फिटले सात जन्माचे. कर्म करूनही न उरली आसक्ती, दिनरात करता तुझीच भक्ती. सुख समाधानात शांतीची शक्ती, तुझ्यामुळेच आली अंगात शक्ती. तू साऱ्यांचा करुणासागर, शीतल भक्तीने भरली घागर. हाती धरिला नाम जपाचा नांगर, साक्षात झाला सोन्याचाच नांगर. अजानुबाहू तुझे मनोहर रूप, तू स्वामी स्वर्गाने सुस्वरूप. अज्ञानीसाठी घेतले सामान्य रूप, विद्वानासाठी घेतले गुरुरूप. शरण आणण्या शत्रूस घेतले उग्र रूप, जसे अर्जुनास दाविले श्रीकृष्ण विश्वरूप. भूत पिशाच केले सरळ, अनेकांच्या मनातील झटकले वारुळ. राजे राजवाडे केले अनेक सरळ, गच्च दात खिळी हाती दिला नारळ. भक्ता हाती स्वदेचे श्रीफळ, भक्त बालकांप्रती प्रेमळ सुफळ. गर्व न बाळगता आले जे शरण, चुकविले स्वामींनी त्यांचे मरण.
फोडिले अनेक संकटांचे धरण, भुकेल्याला दिले प्रसाद भात वरण. प्रेमळ स्वामी समर्थ दत्त अवधूत, तेहतीस कोटी देवांचा तू दूत. गंगेकाठी जशी पापे धूत, स्वामी नजरेने सारी पापे धूत. छेली खेडी ग्रमी तू अवतारला, जग उद्धारासाठी खरा अवतरला. चोळप्पा बाळप्पा झाले महाकल्याण, तुझ्यासारखा नाही कोणी दयाळू, तुझ्यासारखा नाही कोणी मायाळू. ज्याच्या घराला स्वामींचा स्पर्श, त्या घराला लक्ष्मीचा स्पर्श. ज्या घरात येई संकट, स्वामी नाम घेता पळे संकट. सोपा सुखकार मार्ग दावती, सदा गावी स्वामींची कीर्ती. स्वामी नामात नाही अंधश्रद्धा, नास्तिक हा हो ठेवा पूर्ण श्रद्धा. येईल अनुभव याच जन्मी, पारणे फिटेल जन्मोजन्मी. मनोभावे जे स्वामी पूजती, नाही चिंता नाही भीती. स्वामी नाम घेता अंधारात उजाला, सिकंदर पौरस सामना जिंकला. अमर दत्तरूप तू मानव देही, भक्त मागती ती संपदा तू देई. भक्त विलासी वाहे सरिता, स्वामी चालिसाचा जप आचरिता. श्री स्वामी समर्थ चालिसा संपूर्णम. स्वामी समर्थ चालिसा. चाळीस जन्म सोबत समर्थ स्वामी, जे स्वामी चालिसा वाचतील मनोमनी, जे स्वामी समर्थ रोज स्मरिते, नित्य त्यात दत्तगुरु पाहती. साक्षात श्री दत्तगुरूंची हसरी मूर्ती, करी साऱ्या कामनाची पूर्ती. दत्तगुरु प्रथम प्रेम प्रेमळ अवतार, द्वितीय श्रीपाद वल्लभ अवतार, तृतीय ते नृसिंह सरस्वती अवतार, चतुर्भुज ते स्वामी समर्थ अवतार. कधी वारुळातून घेतला अवतार, कधी वटवृक्षाद्वारे घेतला अवतार, कधी घेतला ओंकार रूपातून ओंकारातून अवतार, कधी धरणीतूनच भूवरी अवतार, लोकावाटे आकाशातूनच घेतला अवतार, कधी कोठे जंगलात घेतला अवतार, कधी शोधू नये नदीचे मूळ, कधी शोधू नये गुरुचे कुळ. हसत हसत बोले औदुंबराचे मूळ, कधी डोले वटवृक्षांचे पारंबी मूळ. आदित्या सम तेजस्वी चेहरा, चंद्रमा सम शीतल तू गुरुवरा. करुण वत्सल स्वामी दयाघना, अति प्रेमळ मूर्ती मना मना. चित्त बुद्धी स्थिर करीशी ध्याने, भक्ती मार्ग तव डोळस श्रद्धेने. सार्थक झाले शतजन्माचे, ऋण फिटले सात जन्माचे. कर्म करूनही न उरली आसक्ती, दिनरात करता तुझीच भक्ती. सुख समाधानात शांतीची शक्ती, तुझ्यामुळेच आली अंगात शक्ती. तू साऱ्यांचा करुणासागर, शीतल भक्तीने भरली घागर. हाती धरिला नाम जपाचा नांगर, साक्षात झाला सोन्याचाच नांगर. अजानुबाहू तुझे मनोहर रूप, तू स्वामी स्वर्गाने सुस्वरूप. अज्ञानीसाठी घेतले सामान्य रूप, विद्वानासाठी घेतले गुरुरूप. शरण आणण्या शत्रूस घेतले उग्र रूप, जसे अर्जुनास दाविले श्रीकृष्ण विश्वरूप.
भूत पिशाच केले सरळ, अनेकांच्या मनातील झटकले वारुळ, राजे राजवाडे केले अनेक सरळ, गच्च दात खिळी हाती दिला नारळ, भक्ता हाती स्वदेचे श्रीफळ, भक्त बालकांप्रती प्रेमळ सुफळ, गर्व न बाळगता आले जे शरण, चुकविले स्वामींनी त्यांचे मरण, फोडिले अनेक संकटांचे धरण, भुकेल्याला दिले प्रसाद भात वरण, प्रेमळ स्वामी समर्थ दत्त अवधूत, तेहतीस कोटी देवांचा तू दूत, गंगेकाठी जशी पापे धूत, स्वामी नजरेने सारी पापे धूत, छेली खेडी ग्रमी तू अवतारला, जग उद्धारासाठी खरा अवतरला, चोळप्पा बाळप्पा झाले महाकल्याण, तुझ्यासारखा नाही कोणी दयाळू, तुझ्यासारखा नाही कोणी मायाळू, ज्याच्या घराला स्वामींचा स्पर्श, त्या घराला लक्ष्मीचा स्पर्श, ज्या घरात येई संकट, स्वामी नाम घेता पळे संकट, सोपा सुखकार मार्ग दावती, सदा गावी स्वामींची कीर्ती. स्वामी नामात नाही अंधश्रद्धा, नास्तिक हा हो ठेवा पूर्ण श्रद्धा, येईल अनुभव याच जन्मी, पारणे फिटेल जन्मोजन्मी, मनोभावे जे स्वामी पूजती, नाही चिंता नाही भीती, स्वामी नाम घेता अंधारात उजाला, सिकंदर पौरस सामना जिंकला, अमर दत्तरूप तू मानव देही, भक्त मागती ती संपदा तू देई, भक्त विलासी वाहे सरिता, स्वामी चालिसाचा जप आचरिता. श्री स्वामी समर्थ चालिसा संपूर्णम. स्वामी समर्थ चालिसा. चाळीस जन्म सोबत समर्थ स्वामी, जे स्वामी चालिसा वाचतील मनोमनी, जे स्वामी समर्थ रोज स्मरिते, नित्य त्यात दत्तगुरु पाहती, साक्षात श्री दत्तगुरूंची हसरी मूर्ती, करी साऱ्या कामनाची पूर्ती. दत्तगुरु प्रथम प्रेम प्रेमळ अवतार, द्वितीय श्रीपाद वल्लभ अवतार, तृतीय ते नृसिंह सरस्वती अवतार, चतुर्भुज ते स्वामी समर्थ अवतार. कधी वारुळातून घेतला अवतार, कधी वटवृक्षाद्वारे घेतला अवतार, कधी घेतला ओंकार रूपातून ओंकारातून अवतार, कधी धरणीतूनच भूवरी अवतार, लोकावाटे आकाशातूनच घेतला अवतार, कधी कोठे जंगलात घेतला अवतार, कधी शोधू नये नदीचे मूळ, कधी शोधू नये गुरुचे कुळ, हसत हसत बोले औदुंबराचे मूळ, कधी डोले वटवृक्षांचे पारंबी मूळ, आदित्या सम तेजस्वी चेहरा, चंद्रमा सम शीतल तू गुरुवरा, करुण वत्सल स्वामी दयाघना, अति प्रेमळ मूर्ती मना मना, चित्त बुद्धी स्थिर करीशी ध्याने, भक्ती मार्ग तव डोळस श्रद्धेने, सार्थक झाले शतजन्माचे, ऋण फिटले सात जन्माचे, कर्म करूनही न उरली आसक्ती, दिनरात करता तुझीच भक्ती, सुख समाधानात शांतीची शक्ती, तुझ्यामुळेच आली अंगात शक्ती, तू साऱ्यांचा करुणासागर, शीतल भक्तीने भरली घागर, हाती धरिला नाम जपाचा नांगर, साक्षात झाला सोन्याचाच नांगर. अजानुबाहू तुझे मनोहर रूप, तू स्वामी स्वर्गाने सुस्वरूप. अज्ञानीसाठी घेतले सामान्य रूप, विद्वानासाठी घेतले गुरुरूप. शरण आणण्या शत्रूस घेतले उग्र रूप, जसे अर्जुनास दाविले श्रीकृष्ण विश्वरूप. भूत पिशाच केले सरळ, अनेकांच्या मनातील झटकले वारुळ. राजे राजवाडे केले अनेक सरळ, गच्च दात खिळी हाती दिला नारळ. भक्ता हाती स्वदेचे श्रीफळ, भक्त बालकांप्रती प्रेमळ सुफळ. गर्व न बाळगता आले जे शरण, चुकविले स्वामींनी त्यांचे मरण. फोडिले अनेक संकटांचे धरण, भुकेल्याला दिले प्रसाद भात वरण. प्रेमळ स्वामी समर्थ दत्त अवधूत, तेहतीस कोटी देवांचा तू दूत. गंगेकाठी जशी पापे धूत, स्वामी नजरेने सारी पापे धूत. छेली खेडी ग्रमी तू अवतारला, जग उद्धारासाठी खरा अवतरला. चोळप्पा बाळप्पा झाले महाकल्याण, तुझ्यासारखा नाही कोणी दयाळू, तुझ्यासारखा नाही कोणी मायाळू. ज्याच्या घराला स्वामींचा स्पर्श, त्या घराला लक्ष्मीचा स्पर्श. ज्या घरात येई संकट, स्वामी नाम घेता पळे संकट. सोपा सुखकार मार्ग दावती, सदा गावी स्वामींची कीर्ती. स्वामी नामात नाही अंधश्रद्धा, नास्तिक हा हो ठेवा पूर्ण श्रद्धा. येईल अनुभव याच जन्मी, पारणे फिटेल जन्मोजन्मी. मनोभावे जे स्वामी पूजती, नाही चिंता नाही भीती. स्वामी नाम घेता अंधारात उजाला, सिकंदर पौरस सामना जिंकला. अमर दत्तरूप तू मानव देही, भक्त मागती ती संपदा तू देई. भक्त विलासी वाहे सरिता, स्वामी चालिसाचा जप आचरिता. श्री स्वामी समर्थ चालिसा संपूर्णम.